हा मुद्दा असा आहे माझा की हे जे काही पेंडाल वगैरे तुम्ही केलेले आहेत, इथं खूप लोक बसणार आहेत, तर ह्या पेंडालमध्ये थंड हवेचे सुविधा करा. कारण पहिलं उष्माघात, उष्णता जास्त आहे. आता 2 दिवसापासून पाऊस आहे, त्यामुळं वातावरण शांत म्हणजे थंड झालेलं आहे. तर याच्यामध्ये ह्या पेंडॉलमध्ये जर समजा बायचान्स शॉर्ट सर्किटनी आग लागली तर आपण सर्वांचा बचाव कसा केला पाहिजे, काय केलं पाहिजे, यासाठी फायरचे जे काय आहेत, मंडपावाल्याला फायरचे कंटेनर ठेवायला सांगा. पहिला मुद्दा माझा, तुम्ही कुणी लिहून घेत असेल तर तुम्ही लिहून घ्या, सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून मी बोलणार आहे.
चितोळे सर लिहून घ्या.
आणि सुविधा म्हणजे आपले वारकरी पंथातील जे काही भाविक येणार आहेत यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी आपण जे काही नियोजन करणार आहे, तुम्ही आणि आम्ही दोघांच्या मदतीनेच हे नियोजन होणार आहे. तर याच्यामध्ये पहिलं फायरची सिस्टीम मला हे पाहिजे आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक पेंडालमध्ये कॅमेरे पाहिजे. तिसरा माझा मुद्दा असा आहे की येणारा मार्ग आणि जाणारा मार्ग, आता आपण पहिली मीटिंग आहे, याच्यामध्ये दुसऱ्या मीटिंगमध्ये तुम्ही अरेंज करा. तहसीलदार असले पाहिजेत, प्रांत असले पाहिजेत, एवढा मोठं याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट असले पाहिजे, MECB असले पाहिजे, आरोग्य डिपार्टमेंट असलं पाहिजे, नंतर PW department असले पाहिजे, जे संबंधित आहेत ते. आता याच्यामध्ये मी आळंदीला गेल्या 2 वर्ष, म्हणजे इथे येण्याच्या अगोदर 2 वर्ष मी तिथं काम केलेलं आहे. आषाढ एकादशी आणि कार्तिकीचा बंदोबस्त केलेला आहे आणि 34 वर्षात सर्व्हिसमध्ये आळंदीचे मोठे बंदोबस्त, त्याचप्रमाणे शिवजयंतीचे बंदोबस्त, शिवनेरीसुद्धा माझ्या कारकिर्दीमध्ये एकदम शांततेत बंदोबस्त झालेला आहे. गेल्या 2 वर्षापूर्वीचा जो बंदोबस्त होता आणि आत्ताचा बंदोबस्त जो आहे याच्यात खूप फरक केलेला आहे आम्ही. तर त्याच्या अनुभवाप्रमाणे मला एक्झिट पॉईंट आणि एंट्री पॉईंट हे ठरवावे लागणार आहेत. संपूर्ण मॅप काढून आम्ही त्याची ब्ल्यू प्रिंट काढणार आहे. ब्ल्यू प्रिंटमध्ये आम्हाला फ्लो कसा येईल ट्रॅफिकचा, कुठला प्रेशर पॉईंट आहे, किती लोक द्यायचे आहेत, नंतर तुम्हाला एक्झिट पॉईंट किती करायचे आहेत. जेव्हा तुमची हेलिकॉप्टर लँड होईल आणि शोभायात्रा सुरू होईल तर त्या पादुका बैलगाडीमध्ये ठेवल्या जाणार, म्हणजे रथामध्ये, सॉरी रथामध्ये. तर रथ हा हळू याच्याने चालणार आहे. मग या रथासोबत पावलाने काही लेडीज चालणार आहेत हंडा घेऊन वगैरे, नंतर काही तुमच्या गाड्या असतील, लोक असतील. मग अशा वेळेस हायवेवरनं येणारं वाहतूक जे आहे हे कुठून डायव्हर्शन करावं लागणार आम्हाला, कारण हायवेच्या लोकांना सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे आपल्या कार्यक्रमाचा. मग ते डायव्हर्शन पॉईंट, मग बनकर पाट्यावर डायव्हर्शन पॉईंट केला तर ते जुन्नरमधून बाहेर पडतील, नारायणगाव मार्गे बाहेर पडतील.
जर आळे फाट्यावरनं येणार असतील तर ते तिकडे नारायणगाव मार्गे इकडं बनकर फाट्याकडून काढता येतील. अशा पद्धतीचं आम्हाला पण नियोजन करणार आहे. तुमचं मिनिट टू मिनिट जर आम्हाला टाईम मिळाला आणि हे मिळालं, टायमिंग मिळालं की त्याप्रमाणे आमचं संपूर्ण बंदोबस्त तिथे लागलेला असेल, त्याप्रमाणे आम्ही सूचना देऊ. आता ह्या ठिकाणी गर्दी होणार आहे तर या ठिकाणी आमचं एक कंट्रोल रूम राहणार आहे. कंट्रोल रूममध्ये आमची एक विनंती तुम्हाला, थोडा खर्च येईल, पण आता भारत पाकिस्तान युद्धाची पार्श्वभूमी बघता आपल्याला ह्या इथल्या पण सुरक्षिततेची जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटवरती आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला येणारे मार्ग जे असतील तिथे लाऊडस्पीकर, कॅमेरे, थोडा खर्च होईल तुमचा, पण सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सगळं टिपलं जाईल आणि कंट्रोल रूमला एक CC camera राहील. आणि आम्हाला जर समजलं की मोरे चौक कंट्रोल रूमला समजलं की जाम झालेला आहे, मग त्या डायव्हर्शन पॉईंटला कंट्रोल रूमची जी कोण महिला असेल किंवा अधिकारी असेल तर कॉल करेल की मोरे चौकामध्ये ट्रॅफिक झालेला आहे, बनकर फाट्याच्या पॉईंटवरचे जे काही कर्मचारी आहेत त्यांनी ते डायव्हर्शन पॉईंट करा. हा आम्हाला कॅमेराचा आणि लाऊडस्पीकरचा आणि आमच्या वॉकीटॉकीचा वापर होऊ शकतो, लक्षात घ्या तुम्ही. आता इथे येणारा जो रूट आहे, येणारा मार्ग आणि जाणारा मार्ग हा मोठ्या प्रमाणात जर आता इथं चारी बाजूनी कंपाऊंड आहे, तुम्हाला ते कंपाऊंड थोडंफार काढावं लागेल. 40 ते 50 फुटाचा दरवाजा ठेवावा लागणार आहे, गेट ठेवावा लागणार आहे, म्हणजे येणारा मार्ग आणि जाणारा मार्ग. जर उद्या काय घडलं, घडू नये पण घडलं, तर त्या ठिकाणी लोक त्या रूटनी जातील तर चेंगराचेंगरी होता कामा नये. तुमच्या लक्षात घ्या, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. नाही तर तुम्ही येणारा मार्ग छोटा ठेवला आहे, जाणारा मार्ग छोटा ठेवला, तिथे चेंगराचेंगरी होऊ शकते. हा एक आमचा मोठा मुद्दा आहे. कॅमेरे, फायर सिस्टीम, नंतर रूट आणि आमचा स्टाफ जो येणार आहे तो मोठ्या प्रमाणात आम्ही स्टाफ मागवणार आहे. SP साहेबांना विनंती करणार आहे. आणि तुमच्या मिनिट्सप्रमाणे किती लोकसंख्या येईल, किती वाजेपर्यंत तुमचा कार्यक्रम चालणार आहे आणि बंदोबस्त 2 टप्प्यात करायचा आहे का एकाच टप्प्यात करायचा आहे, हे सगळं आमचं नंतर नियोजन होईल तुमच्या प्रोग्रॅमप्रमाणे. तर असं आमचं एक ही पार्श्वभूमी झाली. आता दुसरी गोष्ट, PWDने जागा जी फिक्स केलेली आहे लँडिंगची, तिथं हायमश लाईटवालचा पोल येतोय का, काही झाडं येत आहेत का, काही तारा येतात का, याचा सुद्धा अभ्यास करावा लागणार आहे. तिथं आम्हाला गार्ड द्यावा लागणार आहे, गार्ड द्यावा लागणार आहे, PWDची मदत घ्यावी लागणार आहे. नंतर आमचं जर जे काम आहे पोलीस डिपार्टमेंटचं, तर त्याच्यामध्ये आम्ही तुमचं आरोग्य डिपार्टमेंट असेल, डॉक्टरचं, नंतर प्रायव्हेट हॉस्पिटल, आम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटल काही हॅक करावं लागणार आहे की तिथे इमर्जन्सी जर आपल्याला काही गरज बसली तर पेशंट कुठे नेता आले पाहिजे. मग आळेफाटा आहे, जुन्नर आहे, अशा ठिकाणचे आम्ही आयडेंटिफाय करून आणि आपल्या दृष्टिकोनातून जे काही तुम्हाला मदत करणारे जे काही प्रायव्हेट हॉस्पिटल असतील तर त्यांचे 10-10, 15-15 बेड देण्यात यावे. काही ॲम्ब्युलन्स असतील तर त्या ॲम्ब्युलन्ससुद्धा आम्ही त्यांना विनंती पत्रव्यवहार करून ॲम्ब्युलन्स ठेवू की जेणेकरून काही घटना घडली तर आपल्याला त्यांना सुविधा देता आली पाहिजे. काय होतं माहिती आहे का की कमिटीच्या लोकांना याचं नॉलेज नसतं आहे. तुम्ही तुमच्या कार्यक्रमामध्ये परिपूर्ण आहात, तुमचं कीर्तन कधी ठेवायचं आहे, इतर कार्यक्रम कधी ठेवायचे आहेत, शोभायात्रा कधी काढायची आहे, परंतु हे आमचं काम आहे, आपल्याला पण ते समजलं पाहिजे. म्हणून आम्ही ह्या मीटिंगमध्ये सांगतो, म्हणजे आपल्याला पण ती कळायला पाहिजे. म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे ठेवा सकाळी 9 ते रात्री 9 आणि रात्री 9 ते सकाळी 9, असं 21 ते 9, 9 ते 21 असं राहणार बंदोबस्त. दुसरी गोष्ट, आपला जो काही बंदोबस्त येणार आहे त्यांना काही मंगल कार्यालय, कुठली धर्मशाळा, कुठे टॉयलेट बाथरूम आहे तर त्या ठिकाणी आपली सोय झाली पाहिजे. तर तुम्ही LIB तुम्ही सगळे बंदोबस्त येणार आहे, तुमची अशी सोय काय आहे अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही थोडीफार आम्हाला मदत करा. टँकर वगैरे पाण्याचा लागला, लाईट नसली तर लाईट, लाईट. पोलीस प्रशासन तुम्हाला सांगतो नियमाच्या बाहेर भरपूर काम करतं, शासन काही कोणी येत नाही. तुम्हाला सांगतो, कधी कधी आम्हाला आता एवढा शिवनेरीचा बंदोबस्त होतो, कोणी आम्हाला काही मदत केली नाही, पण आम्ही आमच्या स्तरावर मदत करतो. आणि तुमच्यासारखे काही भाविक असतील, समाजसेवक असतील, मंगल कार्यालय पाहिजे, अमक्याला फोन केला ते बाबा आमचे 50 पोलीस आले तर तिथे जेवणाची सोय करा. तर हे प्रेमाचे संबंध असतात, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित चालतं. आणि हे सगळा करता करविता वरती बसलेला आहे आणि तेच करून घेतो आपल्याकडे.